औरंगाबाद येथे विनाअनुदानित शिक्षक कृती समितीच्या मोर्चावर पोलिसांनी केलेल्या लाठीमाराच्या निषेधार्थ परभणी जिल्ह्यात आज शैक्षणिक बंद पाळण्यात आलाय. सर्व खाजगी शाळा या बंदमध्ये सहभागी झाल्यात. औरंगाबाद येथे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीवर आपल्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढणाऱ्या शिक्षकांवर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. यात अनेक शिक्षक जखमी झाले असून या निषेधार्थ परभणी जिल्ह्यात आज शैक्षणिक बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदमध्ये जवळपास तेराशे माध्यमिक व उच्च माध्यमिक, प्राथमिक, ज्युनियर कॉलेज सहभागी झाले आहेत. तर विविध संघटना आता येणाऱ्या दिवसात वेगवेगळ्या पद्धतीने आजपासून आंदोलन करणार आहेत.
नैतिकतेचा परिपाठ ज्यांनी निर्माण केलेला आहे अशा शिक्षक वृंदांवर समाज जीवनामधली जी भिस्त आहे आणि असं असतानाही शिक्षक सोळा वर्षांपासून स्वतःच्या न्याय हक्कांसाठी संघर्ष करत आहेत. लोकमान्य टिळकांनी जो व्यवस्थेला प्रश्न विचारला होता की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे. मला वाटतं शिक्षकांना हा प्रश्न नव्याने या व्यवस्थेला विचारावा लागणार आहे. आणि ज्या अमानुष पद्धतीनं शत्रू सैन्याला मारावं अशा पद्धतीनं शिक्षकांवर मारहाण झालेली आहे.
Santosh Waykos, Parbhani live.